अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील सुरक्षारक्षक येवला येथील मुक्तीभूमी स्मारकास नेमावा, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पस्तीस साली येवला मुक्कामी धर्मांतराची ऐतिहासिक घोषणा केलेल्या येवला मुक्तीभूमी स्मारक येथील टप्पा एकच्या ठिकाणावरील रिक्त झालेली एक सुरक्षा रक्षकाची जागा भरण्यात आली. सुरक्षा रक्षक हे वेगळ्या प्रवर्गातील असून जेव्हा मुक्तीभूमी स्मारकाचे लोकार्पण झाले होते तेव्हा तत्कालीन महासंचालक बार्टी व माननीय समाज कल्याण आयुक्त तसेच माननीय छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री असताना मुक्तीभूमी स्मारकाच्या ठिकाणी सर्व कर्मचारी हे देखभाल व स्वच्छतेसाठी अनुसूचित जातीचे कर्मचारी भरले जाते असंही ठरलं होतं. परंतु दोन हजार तेवीस साली रिक्त झालेल्या एका सुरक्षा रक्षकाच्या जागेवरती वेगळ्या प्रवर्गातील कर्मचारी कशा पद्धतीने भरण्यात आला? अधिकाऱ्यांनी आर्थिक गैरव्यवहार करून या कर्मचाऱ्याला नियुक्ती देण्यात आली का व त्यामध्ये बार्टीतील काही अधिकाऱ्यांचा काही हस्तक्षेप आहे का, याची स्तरावरून चौकशी करण्यात यावी व लवकरात लवकर अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील सुरक्षा रक्षक मुक्तीभूमी स्मारकास देण्यात यावा, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल व सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा देण्यात आला. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं येवला मुक्तीभूमीवर या ठिकाणी व्यवस्थापक जे अधिकारी आहे अ, पल्लवी पगर मॅडम यांना आम्ही लेखी स्वरूपाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला दोन दिवसापूर्वी कळालं की ह्या ठिकाणी जो सुरक्षा रक्षक भरला गेलेला आहे तो वेगळा धर्मीय आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली धर्मांतराची येवला मुक्तीभूमीवर घोषणा केली होती आणि मुक्तीभूमीच्या स्मारकाचं काम भव्य दिव्य स्वरूपात झालेलं आहे. बावीस कर्मचारी हे आंबेडकरी अनुयायी होते. त्यापैकी एक जो कर्मचारी होता तो पोलीस दलात धर भरती झाल्यामुळे एक जागा सुरक्षा रक्षकाची रिक्त झाली होती. त्या जागेवर आंबेडकरी चळवळीतला आंबेडकरी अनुयायी त्या ठिकाणी घेणं अपेक्षित होतं की ज्याला त्रिशरण माहीत आहे, त्याला पंचशील माहीत आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम कसा करायचा, त्यांना वंदन कसं कसं करायचं ज्या अनुयायांना माहीत होतं त्या अनुयाय अनुयायांचे अर्ज नाबाद करण्यात आले, बर बाद करण्यात आले आणि त्या ठिकाणी हिंदू धर्मीय व्यक्ती त्याला सुरक्षा रक्षक म्हणून या ठिकाणी नेमला गेलेला आहे. आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही तीव्र असा निषेध करतो आणि लेखी स्वरूपात आज प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की त्याला दोन दिवसात ह्या ठिकाणून बडतर्फ करा, त्याला दुसऱ्या ठिकाणी हलवा आणि येवल्याच्या या ऐतिहासिक भूमीवर, मुक्तीभूमीवर आंबेडकरी चळवळीतला आंबेडकरी अनुयायी तिथं भरला गेला पाहिजे. जर आमच्या आंदोलनाची दखल आज जर या प्रशासनाने जर घेतली नाही, बार्टीनं घेतली नाही, सुरक्षा दक्ष रक्षक दलाच्या पदाधिकाऱ्यांनी जर घेतली नाही तर पुढच्या हप्त्यातच या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन करू. आम्ही देखील भीम अनुयायी मुक्तीभूमीसाठी कुठलीही किंमत मोजायला मागे पुढे हटणार नाही, हा माझा त्यांना इशारा आहे.